वाशिम तालुक्यातील काटा ते खडकी या रस्त्यावर बिबट्या आढळल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर वेगाने व्हायरल झाला होता. मात्र तपासाअंती हा व्हिडिओ इतर ठिकाणचा असल्याचे वन विभागाने स्पष्ट केले आहे. काल वन विभागाच्या पथकाने संबंधित ठिकाणी प्रत्यक्ष पाहणी व पडताळणी केली असता परिसरात बिबट्यांचा हालचालींचा कोणताही ठोस पुरावा आढळला नाही. तथापि परिसर घनदाट जंगल व कृषी क्षेत्रांशी जोडलेला असल्याने वन विभागाने सावधरित्या उपाय म्हणून नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. वन विभागाने नागरिकांसाठी सूचना दिलेल्या आहेत, तर त्या आपण सूचना सुद्धा सांगण्यात आलेल्या आहेत. व्हायरल व्हिडिओ किंवा अफवांवर विश्वास ठेवू नये. संशयास्पद हालचाल दिसल्यास त्वरित वन विभागाला माहिती द्यावी. रात्री एकटे जाणे टाळावे. मुलांना रस्त्यालगत दूर पाठवू नये. पिकांची कापणी किंवा शेतातील कामासाठी गटाने जाणे सुरक्षित असते, त्यामुळे एकटे फिरू नये. प्रशासनाने या व्हायरल व्हिडिओची गंभीर दखल घेत परिसरात गस्त वाढविणे व माहिती पडताळणी सुरू ठेवली आहे.